तुमच्या ज्या कारवाईची चर्चा होती त्याकडे येतोय. गडचिरोलीला तुम्ही नक्षलवादी विरोधी कारवाईमध्ये अग्रेसर होता आणि तिथे तुम्ही स्वतःहून पोस्टिंग मागितली होती, त्याकडे येऊयात. हे खरं आहे का की तुम्ही स्वतःहून गडचिरोली निवडलं होतं?
सो ज्यावेळेस यंग IPS officers असतात, त्यामधील कॉल जातो अनेक जणांना की if you R interested.
हं.
त्याप्रमाणे मला पण कॉल आला होता.
हं, हं.
माननीय संदीप पाटील सर आहेत गडचिरोली, त्यावेळेस DIG होते सर, पुण्याला SP पण होते.
हं, हं.
त्यांचा पण एकदा मला कॉल आला होता if you R interested.
हं.
आणि गडचिरोली ही अशी पोस्टिंग आहे जी तुम्ही करायलाच पाहिजे.
हं, हं.
It's a very challenging posting आणि त्यातून जे एक्सपिरियन्सेस तुम्हाला येतील, त्यामधून जो अनुभव येईल तो तुम्हाला नेहमी करिअरमध्ये कामाला येणार आहे. त्या अनुषंगाने त्यावेळेस भरपूर मी इंटरेस्ट दाखवला आणि त्याप्रमाणे पोस्टिंग पण झाली माझी.
असं काही व्यक्तिगत कारण?
व्यक्तिगत कारण because महाराष्ट्रामध्ये काही असे चॅलेंजेस आहेत जे फार क्रिटिकल आहेत, म्हणजे not ओनली फॉर महाराष्ट्र पण पूर्ण देशासाठी.
हं, हं, हं. हं, हं.
मग त्यामध्ये नक्षलवाद आहे, टेररिझम आहे, अर्बन सिटी पोलिसिंग आहे, रुरल सिटी पोलिसिंग आहे. सो एक नक्षलवादचा पण अनुभव आपण घ्यायला पाहिजे, ते तिथं कसे ऑपरेशन होतात, कशा प्रकारे पोलिसिंग असते.
हं, हं.
अनलेस एखाद्या पोलीस ऑफिसरला त्याच्या पूर्ण करिअरमध्ये त्याचा अनुभव नाही आला तर मग ते एक फुलफिलमेंट राहणार नाही.
हं, हं. हं, हं.
तो चान्स मला मिस करायचा नव्हता. त्या अनुषंगाने मी होकार दिला होता आणि माझी पोस्टिंग पण झाली.
त्यावेळेस तुम्ही कारवाई केली आणि 26 नक्षलवादी त्यामध्ये ठार करण्यात आले होते. त्यामध्ये कोटीचं बक्षीस असलेले, म्हणजे 50 लाखाचं बक्षीस तर एकट्या मिलिंद तेलतुंबडेंवर होतं, ते पण त्याच कारवाईमध्ये ठार झाले होते.
बरोबर. बरोबर.
कशी केली ती कारवाई, म्हणजे कसं माहिती भेटली किंवा कसा ट्रॅप लावला? जशी की आता उबर्टी गावामध्ये तुम्ही कारवाई केली तशीच ती कारवाई होती, मात्र त्यामध्ये दोन्हीकडूनही गोळ्या चालवल्या गेल्या होत्या.
बरोबर. येस. मिलिंद तेलतुंबडे हा एक तीन राज्याचा प्रमुख होता, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड.
हं, हं. हं, हं.
याला एक MMC zone म्हणून एक म्हणलं जातं नक्षलवाद्यांच्या टर्मिनॉलॉजीमध्ये.
हं, हं.
त्याचा तो चीफ होता आणि नक्षलवादामध्ये त्यांच्या हायरार्कीमध्ये तो एक उभरता नेता होता.
हं, हं.
त्या अनुषंगाने त्याच्यासोबतची सेक्युरिटी पण त्याच लेवलची असते आणि मोठ्या प्रमाणात फौजफाटा तो कॅरी करत असतो.
हं, हं.
त्या अनुषंगाने आम्हाला इन्फॉर्मेशन भेटली होती, त्याप्रमाणे रेड करण्यात आली. ती पण रेड रफली एक सकाळी 5 वाजता आम्ही केली होती.
हं, हं.
10 तास ही फायरिंग चालली, सकाळी 5 वाजेपासून ते दुपारी 3-1 वाजेपर्यंत.
बरं.
त्यामध्ये 26 नक्षलाईट मारले गेले होते आणि मग त्यानंतर माझ्या काही साथीदारांना पण गोळी लागली होती.
हं. हं, हं.
थँकफुली आम्हाला सर्वांना वाचवता आलं आणि गुड सक्सेस त्यामध्ये आम्हाला भेटलेली आहे.
हं, हं. तुम्ही ऑन फील्ड होता?
बिलकुल ऑल.
तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये होता.
येस.
कसा अनुभव होता तो?
हा थरारक अनुभव. म्हणजे त्यापेक्षा म्हणजे ते माझं पहिलं एन्काउंटर नव्हतं, त्याच्या अगोदर पण एक दोन एन्काउंटर झाले होते गडचिरोलीमध्येच.
कुठे? अच्छा, बरं.
हां, माझी पहिली पोस्टिंग गडचिरोलीमध्ये अहेरी नावाचं एक
हं, हं.
उपजिल्हा काइंड ऑफ हेडक्वार्टर्स आहे, तिथे होती.
हं, हं.
तिथं मी ॲडिशनल SP होतो. तिथे एक एन्काउंटर झालं होतं.
हं.
त्यामध्ये आमच्यावर ॲम्बुश झाला होता, माझ्या एका जवानाला गोळी लागली होती. सो तो अनुभव मी कॅरी केला होता.
हं, हं.
मग माझी पोस्टिंग गडचिरोलीला झाली आणि गडचिरोलीच्या नक्षल ऑपरेशन्समध्ये मी हेड होतो.
हं, हं.
आणि त्यावेळेस असे 2-3 एन्काउंटर झालेले होते त्याच्या अगोदर, त्यामुळे अनुभव होता.
हं, हं.
त्याचा भरपूर आम्हाला फायदा झाला.
जेव्हा अशा मोहिमेवर तुम्ही निघता तेव्हा मानसिक तयारी कशी करता नेमकं?
मानसिक तयारी नेहमी असते.
हं, हं.
गडचिरोली पोस्टिंग म्हणजे तुम्ही मानसिक तयारीनंच तिथं जायला पाहिजे.
हं, हं.
आपली पण मानसिक तयारी आणि सगळ्यांचीच मानसिक तयारी करूनच ते आपण निघायला पाहिजे.
हं, हं.
ते एक काम आहे जे आपल्याला करायचंच आहे आणि अनलेस पोलीस डिपार्टमेंटमध्ये जोपर्यंत सिनियर्स लीड करत नाहीत तोपर्यंत ते काम एवढ्या चांगल्या प्रकारे, म्हणजे जसं म्हणलं जातं की तुम्हाला काही करायचं तर स्वतः करणं गरजेचं आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
If you want something done, do it yourself. तर त्या अनुषंगाने स्वतः हे काम करावं लागतं. आणि याच्या अगोदर पण अनेक IPS ऑफिसर्सनी लीड केलेले आहेत, शहीद झालेले आहेत नक्षलवादी कारवायांमध्ये.
हं, हं.
त्यामुळे ती एक प्रथाच आहे आपल्याकडे, Senior officers lead operations.
हं.